गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये समस्त हिंदू बांधवांकडून आज गांधी पुतळा चौक ते अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. लव जिहाद कायदा लवकरात लवकर करावा या मागणीसाठी यावेळी समस्त हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांचा मोठा सहभाग लाभला होता. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्य, देशामध्ये लव जिहादचे प्रकरण मोठ्या प्रमाणात वाढू लागलेत. याच्या निषेधार्थ आज संपूर्ण राज्यामध्ये लव जिहाद कायदा तयार करावा यासाठी हिंदू बांधवांनी मोर्चा काढला होता. इचलकरंजी शहरातील समस्त हिंदू बांधवांनी गांधी पुतळा चौक येथे जमून शहरातील अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयावर समस्त हिंदू बांधवांनी मोर्चा काढला. मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. समस्त हिंदू बांधवांच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांना निवेदन देण्यात आलं. तसेच लव जिहाद कायदा लवकरात लवकर व्हावा या मागणीसाठी हिंदू बांधव एकत्रित आलाय. जर लवकरात लवकर हा कायदा मंजूर झाला नाही तर समस्त हिंदू बांधव रस्त्यावर उतरून कायदा हातात घेईल असा इशारा हिंदू बांधवांनी दिला. गेल्या काही दिवसांपासून इचलकरंजी शहर परिसरामध्ये लव जिहाद प्रकरणे मोठ्या प्रमाणात होऊ लागलेत. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. लव जिहादचे प्रकरण करत आहेत अशा आरोपींना फाशीची मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली. सध्या देशामध्ये महापुरुषांची विटंबना मोठ्या प्रमाणात होऊ लागली. हिंदू मुलामुलींना फसवलं जातंय. बलात्काराचे प्रकार, विनयभंगाचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढू लागलेत. हिंदू महिला वर्गामध्ये सुरक्षिततेबाबत प्रचंड आक्रोश आहे. गोहत्या कायद्याचं पालन करावं. इचलकरंजी शहरामध्ये गेल्या तीन ते चार महिन्यांमध्ये लव जिहाद प्रकरणे मोठ्या प्रमाणात झाली आहेत. अनधिकृत बांधकामे होऊ लागलेत, ती थांबवावी, धार्मिक बांधकाम थांबवावी. मोर्चामध्ये हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज हिंदू धर्म की जयच्या घोषणा देण्यात आल्या. जी प्रकरणे होऊ लागलेत त्यामध्ये आरोपींना जामीन होऊ लागलाय, त्यांचा जामीन नाकारून त्यांना शिक्षा करावी अशी मागणी हिंदू महिलांकडून करण्यात आली. यावेळी शहरातील हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते कारण हे आहे की वारंवार घटना घडून सुद्धा प्रशासन याकडे लक्ष देत नाही आहे. आमच्या माता भगिनी सुरक्षित नाही. त्या माता भगिनी सुरक्षावर त्वरित कारवाई होऊन हे विषय त्यावेळेला संपायला पाहिजेत. त्याच्याकडे जर कानाडोळा झाला, दोंदू उद्या जर याच्यातनं संयम त्याचा सुटला तर मग त्याला कोणीही रोखू शकणार. जे देशभर चालू आहे, वारंवार घडत आहे, याच्याकडे धर्मनिरपेक्ष आणि असे काही तथाकथित याच्यातून जे कानाडोळा केला जातोय त्याच्यासाठी हा समाज आज रस्त्यावर आलेला आहे. या समाजाला रस्त्यावर यायला देऊ नये अशी आमची आपल्याला नम्र विनंती आहे सगळ्यांना आणि प्रशासनालाही विनंती आहे की आता जरा जागे व्हा आणि ह्या देशातल्या भूमिपुत्राला न्याय द्या, त्याला सुरक्षित ठेवा, कारण हिंदूंना याच्याशिवाय कुठला देश नाही. हा देश संपला तर हिंदूंचं सगळं संपलं, तर हिंदू आता पुढे याच्या पुढे गप बसून सगळं सहन करणार नाही. त्यामुळे शासनाला परत आम्ही विनंती करतो की तुम्हीही जागे व्हा, कारण आता हिंदू जागा झाला, तुम्हाला परत झोपू देणार नाही.
बद्दल आज काढला होता.
हा मोर्चा जिहादींचा जो लव जिहाद प्रकरण चालू आहे, गावात गेल्या महिन्यात तिसरी तीन घटना घडल्यात, पंधरा दिवसात तीन घटना घडल्यात आणि प्रशासन त्याच्या विरुद्ध जेवढी कठोर कारवाई करायला पाहिजे ते करत नाही आहे, म्हणून जागृत करण्यासाठी म्हणून हा समाज रस्त्यावर आलेला आहे.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री, सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.